वाई नगरपालिकेनं व्यापारासाठी व येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांसाठी भाजी मंडईमध्ये सुलभ शौचालय व मुतारी बांधली असून इथं रात्रीच्या वेळी शौचालयाची व मुतारीची स्वच्छता करताना शौचालयाचं घाण पाणी थेट भाजीपाला व इतर साहित्य घेऊन व्यापारी बसत असणाऱ्या रस्त्यावर येत आहे. या ठिकाणी घाणीचं साम्राज्य पसरले असल्यामुळं वाई नगरपालिकेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. त्यामुळे पालिकेनं तातडीनं योग्य उपाययोजना करून दुर्गंधी आणि सांडपाण्यापासून मुक्तता करावी अशी मागणी व्यापारी आणि स्थानिकांकडून केली जात आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.